शेतकऱ्यांना अचूक नुकसान भरपाई दिली जावी यासाठी यापुढे नुकसानग्रस्त भागाची पाहाणी आधुनिक उपग्रह तंत्रज्ञानाद्वारे केली जाईल, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या कृषी विज्ञान केंद्रानं आयोजित केलेल्या किसान सुसंवाद कार्यक्रमात ते आज बोलत होते. या तंत्रज्ञानामुळे नुकसानीची अचूक माहिती मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. द्राक्ष आणि कांदा पिकांबद्दल क्रांतिकारक निर्णय घेण्याचा विचार असून अनेक कृषी संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला भाव मिळवून देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, असं ते म्हणाले. ड्रोन दीदी, लखपती दीदी आणि लाडकी बहीण अशा योजना महिलांना सक्षम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे देखील यावेळी उपस्थित होते. केंद्रीय कृषी विभागाशी समन्वय साधून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात शिवराजसिंह चौहान यांचं मोठं सहकार्य मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात ड्रोन दीदींचा सत्कार कृषीमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच शेतमाल उत्पादनं आणि पूरक व्यवसायाच्या उत्पादनांच्या प्रदर्शनालाही कृषीमंत्र्यांनी भेट दिली.